तर विधानसभेमध्ये प्रश्न विचारला गेला की अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांचे धरणे आंदोलन आझाद मैदानावर सुरू आहे आणि उन्हाचा कडाका, उन्हाचा जो कडाका आहे तो वाढला आहे आणि वाढत्या उन्हामुळे काही जे महिला किंवा जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहे ह्या बेहोशसुद्धा झालेल्या आहेत तिथं आणि तिथं आणखीन जर त्यांच्या जीवाला काही धोका उद्भवला उन्हामुळे किंवा इतर काही कारणांमुळे तर याला जबाबदार कोण राहणार? तर असं स्पष्टपणे एक सवाल किंवा एक प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आला होता आणि त्याचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी दिलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी दिलेलं आहे की संबंधित मंत्री याकडे लक्ष देणार आहेत, त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या रीतसर पूर्ण कशा होतील हे आम्ही बघणार आहोत. तर बघा, अजूनही धरणे आंदोलनं तिथं चालू आहेत. आझाद मैदानावर 3 मार्चपासून धरणे आंदोलन चालू आहे. विधानसभेचं जे अर्थसंकल्प आहे 10 मार्चला झालेला आणि त्यामध्ये सुद्धा अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना कुठल्याही प्रकारचं निधी किंवा मग योजना किंवा मग त्यांच्या संबंधीचा जो बजेट आहे तो काढण्यात आलेला नाही आहे. त्यांना या बजेटमध्ये सुद्धा, राज्याच्या बजेटमध्ये सुद्धा निराशाच हाती आलेली आहे. केंद्र सरकारचा जो बजेट झाला होता फेब्रुवारी महिन्यामध्ये, त्यामध्ये तर त्यांना निराशा झालीच होती, कारण की त्यामध्ये असं फक्त मिशन 0.2 याकरिताचा निधी आहे तो अंगणवाड्यांकरिता आलेला होता, परंतु अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांच्यासाठी काही असं नाविन्यपूर्ण किंवा नवीन जो निधी किंवा मग उपलब्धता त्यांच्यासाठीचा बजेट काही असा विशेष आला नाही आहे. परंतु राज्य सरकारचं जो बजेट असते, अर्थसंकल्पीय बजेट, यामधून अंगणवाडी सेविकाताई मदतनीस यांना काहीतरी आशा होती की आम्हाला या बजेटमधून तरीसुद्धा काही ना काही मिळणार आहे, काय पेन्शन लागू होणार आहे का किंवा मग आणखीन काही तरतूद केल्या जाणार आहे का आमच्याबद्दलची, तर अशा आशेने त्या वाट बघत होत्या. परंतु या अर्थसंकल्पात 2025च्या महाराष्ट्रीय अर्थसंकल्पात सुद्धा त्यांना निराशाच हाती लागली आहे आणि आता अशाच त्यांचं धरणे आंदोलनसुद्धा तिथं चालूच आहे. आणि धरणे आंदोलन करत असताना मुख्यमंत्री म्हणत आहेत की आमचे जे संबंधित मंत्री आहेत ते तिथं जातील किंवा मग त्यांच्याशी संपर्क करून त्यांच्या जे मागण्या आहेत ते कशा पूर्ण कराव्या, त्या रीतसर कशा पूर्ण कराव्या आणि याकडे ते लक्ष देणार आहेत. जसं की आता एक प्रश्न त्यांना विचारला गेला होता की अंगणवाडी सेविका मदतनीस ह्या काही बेहोशसुद्धा झाल्या होत्या उन्हामुळे. तर आता तुम्ही बघू शकता की मुख्यमंत्री साहेब हे नाही म्हणाले की मी स्वतः जाऊन किंवा मग संबंधित त्यांचे जे जसं की अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांचे जे संघटक आहेत किंवा मग जे संघटना अध्यक्ष आहेत यांना आम्ही बोलावून घेऊ ऑफिसमध्ये किंवा मग त्यांचे काही सदस्य जे असतील, सदस्य कृती समिती आहे त्या समितीला बोलवून घेऊ आणि त्यांच्या काय मागण्या आहेत ते प्रत्यक्षपणे आम्ही त्यामध्ये मांडणार आहोत आणि त्यांचं जे निराकरण आहे ते करण्याचा प्रयत्न करू, असं त्यांनी काहीही म्हटलं नाही आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की आमचे जे मंत्री आहेत संबंधित ते यावर लक्ष देणार आहेत. तर आता मला सांगा, कधी देणार आहेत लक्ष, कधी देणार आहेत? आता किती दिवस झाले आंदोलन चालू आहे, पण कुणी मंत्री किंवा तिथं त्यांना आश्वासनसुद्धा द्यायला गेलं नाही की हो ठीक आहे आम्ही ह्या ह्या मागण्या मागं जे 3 तारखेला आंदोलन झालं होतं त्यामध्ये जे महिला व बालकल्याण विभागाचे सचिव आहेत अनुप कुमार यादव हे तिथं जाऊन त्यांना भेटून आले आणि त्यांच्या जे मागण्या आहेत त्यांच्यावर त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की लवकरच तुमच्या मागण्या पूर्ण करण्यात येणार आहेत. जसं की पेन्शन झालं आणि ग्रॅज्युटी, त्यामध्ये पेन्शन आणि ग्रॅज्युटीमध्ये या अगोदरचा प्रस्तावसुद्धा त्यांनी सांगितला की त्यामध्ये काहीतरी त्रुटी असल्यानं तो प्रस्ताव आता वापस करण्यात आलेला आहे आणि तो बदलून जो सुधारित प्रस्ताव आहे तो सरकारला पाठवण्यात येणार आहे. तर असे त्यांनी सांगितलेलं सुद्धा आहे. परंतु या विषयाकडे काही खास असं लक्ष सरकारचं दिसत नाही आहे, कारण की तुम्ही बघत असाल की कित्येक वर्षापासून तुम्हाला टाळमटोळ सरकार करत आहे. हा ग्रॅज्युटी आश्वासन देत आहेत की हो देणार आहोत, आम्ही करणार आहोत, ह्या मागण्या मान्य करतो, त्या मागण्या मान्य करतो, परंतु प्रत्यक्षात कुठलीही मागणी मान्य होत नाही आहे आणि हेच आता सतत चालू राहणार की काय असं वाटत आहे. कारण की आता प्रत्यक्ष तुमचा जो ग्रॅज्युटी संबंधीचा प्रश्न आहे, त्याचबरोबर पेन्शनचा प्रश्न आहे, हा प्रत्यक्षपणे मिटवण्याचा किंवा मग दूर करण्याचा जो प्रयत्न आहे हे सरकार सध्या तरी करत नाही आहे असं वाटत आहे. हा प्रयत्न चालू आहेत. विविध तुम्हाला काहीतरी जे मानधन वाढ केली आहे मागच्या वर्षीच त्यांनी 2-4 महिने झाले, त्याचबरोबर प्रोत्साहन भत्तासुद्धा तुम्हाला वेळेवर मिळत आहे आणि मानधनसुद्धा वेळेवर मिळत आहे, कारण की मानधनात वाढसुद्धा त्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर 2 तास कामाचे वाढसुद्धा त्यांनी वाढवले आहेत. तर आता काही थोडाफार चेंजेस करत आहे, तुम्हाला काही ना काही सरकार देत आहे, परंतु मेन आपलं काय आहे की आपल्याला ग्रॅज्युटी पाहिजे आणि पेन्शन वगैरे पाहिजे, त्याचबरोबर सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा पाहिजे. तर सरकारी कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे यासाठी तर मला असं वाटत आहे की आणखीनही काही काळ तुम्हाला थांबावं लागणार आहे, कारण की पेन्शनसाठीच तुम्हाला एवढी झटावं लागत आहे, म्हणजे एवढं खूप सारं झटावं लागत आहे. तर पेन्शन एक गोष्ट आणखी तुम्हाला सांगतो की पेन्शन ठीक आहे, तुम्ही 3000 रुपये पेन्शनच मागत आहात की रिटायर्ड झालेल्यांना सरकार 3000 रुपये पेन्शन द्यायला पाहिजे दर महिन्याला. तर आता बघा दर महिन्याला 3000 रुपये, तर अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई, त्याचबरोबर पर्यवेक्षिका मॅडम असे एकत्र मिळून खूप मोठी संख्या होते. तर 3000 रुपये प्रत्येक महिन्याला म्हणजे ही जी पैशांची संख्या आहे, रुपयांची संख्या आहे, ही खूप मोठी होणार आहे. कारण की 2.5 ते 3 लाख जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांची संख्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये असू शकते. परंतु आता एक गोष्ट आणखी तुम्हाला सांगू इच्छितो की हा आपल्याला जो पेन्शन रूपी किंवा मग ग्रॅज्युटी रूपानं किंवा मग इतरही जे आपल्याला पैसा सरकार देत असतो, तर हा पैसा येतो कुठून? सरकार जसं की काही नवीन नवीन योजना सुरू करत असतात, जसं की जे फ्री योजना असतात, जसं लाडकी बहीण योजना झालं, त्याचबरोबर निराधार योजनेमध्ये जे सरकार त्यांना 1500 आता वाढवले वाटते, 1500 काहीतरी, तर एवढे रुपये त्यांना मिळत असतात. त्याचबरोबर वयोश्री योजना आहे, आणखीन इतर योजना सरकारच्या, ज्यामध्ये की सरकार त्यांना पैसे त्यांच्या खात्यामध्ये डायरेक्ट DBT लिंकद्वारे पाठवत असते. तर हा पैसा येतो कुठून? सरकार हा पैसा छापतो, ठीक आहे, माहीत आहे, परंतु हा पैसा एवढा प्रमाणात छापला नाही जात, याचंसुद्धा लिमिटेशन असते आणि या लिमिटेशननुसारच पैसा संपूर्ण राज्यभर खेळत असतो किंवा देशभर खेळत असतो. तर केंद्र सरकारचा निधी येत असतो सरकारला, कारण की विविध जी योजना असतात किंवा मग विविध जे विकासाची जी कामं असतात ते या पैशातून करावी लागत असतात, त्यासाठीचा निधी उपलब्ध होत असतो. काही सरकार राज्य सरकार ठेवत असते आपल्याकडे आणि काही केंद्र सरकारकडून तरी मिळत असतो. तर आता यामध्ये काय असते की पैसा तर तेवढाच आहे, लिमिटेशन आहे, पैसा तेवढाच आहे, तर मग यामध्ये विविध योजना, त्याचबरोबर विविध सरकारी कर्मचारी म्हणा, प्रायव्हेट कर्मचारी म्हणा, यांचे जे वेतन भत्ते असतात ते, त्याचबरोबर जे आपले विकासाची कामं असतात हे सर्व त्यांना त्या पैशामधूनच सर्व गरजा ह्या भागवा लागत असतात. जसं की अर्थसंकल्पात त्यांनी वेगवेगळ्या विभागाला वेगवेगळा निधी उपलब्धता करून ठेवलेली आहे. म्हणजे आता या वर्षी एवढा एवढा निधी हा या या विभागाकडून या या विभागाला म्हणजे वापरण्यास देण्यात येणार आहे. म्हणजे आता हा जो पैसा आहे त्या विकास कार्यांवर आणि किंवा त्या योजनांवर वापरला जाणार. पण आता मग पैसा तर तेवढाच आहे, मग आता हा पैसा आता आपली मागणी आहे ग्रॅज्युटीची आणि पेन्शनची, तर मग आता या पेन्शन आणि ग्रॅज्युटीची आणखीन भर या पैशांवर पडणार, सरकारच्या तिजोरीवर पडणार. मग आता हा पैसा मग येणार कुठून? एकतर मग इकडचे जे विकासाची कामं आहेत, जे विकासासाठी जसे की रोड बांधणी आहे किंवा मग आणखीन जे समाज मंदिरं बांधणी आहेत किंवा मग पार्क वगैरे असतात, हे बांधणीचं काम, त्याचबरोबर गावाकडे काही रस्ते वगैरे असतात, त्याचबरोबर इतरही गावाकडचे जे अलग अलग घरकुल्स वगैरे या ठिकाणचे अशा जे असतात विकासाची कामं, जसं की शहरामध्ये उड्डाणपूल झाले, इतरही पथदिवे झाले, तर हे कामं मग त्यांना थोडं थांबावं लागतं, कारण की तो पैसा इकडे द्यावा लागणार आहे. कारण की इकडची डिमांड पूर्ण करायची असेल तर इकडचा जो पैसा आहे तो रोखणं कामं रोखावं लागणार. आता लाडकी बहीण योजनेमध्ये पैसा पुरवठा देणं चालू केलेलं आहे. आता 2100 रुपये दिले का? नाही दिले. किती निवडणुकीपूर्वीच त्यांनी म्हटलं होतं की आम्ही त्यांचं जे आश्वासन होतं, जाहीरनामा होता, त्यामध्येच त्यांनी म्हटलं होतं की आम्ही लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना देणार आहोत. आता मला सांगा, निवडणूक होऊन 2-3 महिने झाले आहेत, परंतु अजूनही 2100 रुपये लाडक्या बहिणींना देण्यात येत आहेत का, आले का? अजूनही त्याला टाईम आहे, कारण की पैसा तेवढा नाही आहे. सरकार पैसा आणणार कुठून? सरकारजवळ लिमिटेशन, प्रत्येक सरकारकडे लिमिटेडच पैसा असतो आणि हा पैसाच त्यांना वापरावा लागत असतो. मग आता ह्या विकासाला काही विकासाची जी कामं आहेत त्यांना थांबवून बाकी मग 2100 रुपये महिना लाडक्या बहिणींना द्या असं होऊ शकते. किंवा मग आता तुम्ही ग्रॅज्युएटी किंवा पेन्शन मागसाल तर मग तुम्हाला आणखीन देण्यासाठी तर हे जे पैसे आहेत मग तुम्हाला इकडूनच तुम्हाला तिकडे करावं लागणार आहे, कारण की पैसा तर तेवढाच आहे. तर अशा प्रकारे होत असते. म्हणून सरकार काय आहे की लवकरात लवकर हे जे मागण्या असतात हे मंजूर करत नसतात, कारण की त्यांनासुद्धा सर्व तिजोरीवरचा जो भार आहे तो बघायचा असतो आणि म्हणून तुम्हाला यासाठी लवकरात लवकर तुमच्या मागण्या पूर्ण होत नसतात. तर आता यासाठी होऊ शकते की मागण्या पूर्णसुद्धा होणार, कारण की तुमचे जे पेन्शन आहे हे 3000 रुपयांचीच तुमची मागणी आहे. तर होऊ शकते की पेन्शन तुम्हाला लागू करण्यात येणार, सरकार पेन्शन लागू करून देईल, परंतु ग्रॅज्युटी संबंधीची जे तुमची मागणी आहे त्याला आणखीन थोडा उशीर लागणार असं वाटत आहे. हा मी माझा एक अंदाज सांगितलेला आहे, परंतु माझं असं म्हणणं आहे की लवकरात लवकर तुमची ग्रॅज्युटी आणि पेन्शन हे सरकारनं लागू करावी, कारण की खूप अडीअडचणीतून तुम्हाला काम करावं लागतं आणि रिटायर्ड झाल्यानंतर, सेवानिवृत्त झाल्यानंतर खरंच तुम्हाला या पेन्शन रूपी आणि ग्रॅज्युटी रूपी जे पैसा मिळतो त्याची खरंच गरज असतो. तर वृद्धापकाळातील हाच एक तुमचा सहारा आहे आणि तो तुम्हाला मिळाला पाहिजे. हा हक्कसुद्धा आहे तुमचा. हे पेन्शन, ग्रॅज्युटी हे सर्व काही तुम्हाला लागू आहे. ग्रॅज्युटी तर पक्क्यात लागू आहे, सुप्रीम कोर्टानं सुद्धा आदेश दिलेले आहेत, फक्त राज्य सरकार सुरू करत नाही आहे. कारण की आता मी तुम्हाला सांगितलेच आहे की व्हिडिओमध्ये या अगोदर सांगितलेलं आहे की अशा प्रकारे हा जो पैसा असतो हा वापरावा लागत असतो आणि त्यामुळे सरकार लवकर तुमच्या मागण्या पूर्ण करत नसतात. पण असो, मी म्हणणार की लवकरात लवकर तुमच्या मागण्या सरकारनं पूर्ण कराव्या, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये आनंद यावा. मी देवानंद गव्हांदे. व्हिडिओ आवडल्यास Technical Marathaji या चॅनलला सबस्क्राईब करा, नक्की लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.